हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Magnitude. मॅग्निट्यूडचा मराठीत अर्थ विशालता, व्याप्ती, आकार, परिमिती, महत्त्व, आवाका, गंभीरता, महत्ता, मान किंवा तारेचे तेजस्वीपणावर आधारलेली श्रेणी होत आहे. मॅग्निट्यूडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We could not realize the magnitude of the problem. दुसरा वाक्य आहे, The magnitude of the earthquake was six point one on the Richter scale. तिसरा वाक्य आहे, Stars of the first magnitude are visible to the naked eye. चौथा वाक्य आहे, You don't appreciate the magnitude of her achievement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.